बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार गाव वाडी वस्ती संपर्क अभियान यशस्वी करण्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते झपाटून कामाला लागलेत. राज्यातील प्रत्येक घरात पक्ष आणि पक्षाची ध्येयधोरणे भूमिका पोहोचवण्याच्या कृतिशील मोहिमेला गती आली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेचे राधानगरी तालुका अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यावर पक्षाने फेजवडे ग्रामपंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांची आणि वाड्यावस्त्यांची जबाबदारी दिली. पक्षाने दिलेल्या आदेशानुसार फेजवडे पंचक्रोशीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी गावांना भेटी देऊन तिथल्या समस्या जाणून घेतल्या. परिसरातील शाळा, महाविद्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय कार्यालयांना भेटी दिल्या. प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे उपरणे परिधान करून या परिसरात पायी पदयात्रा काढली. या अभियानाला आणि संपर्क मोहिमेला जल्लोषी प्रतिसाद लाभला. यावेळी सहगणप्रमुख बाळकृष्ण सुतार, शेतकरी तालुका अध्यक्ष अंकुश पाटील, पडळी गावचे प्रकाश पाटील, बूथ सरचिटणीस दीपक गुरव, बूथ प्रमुख गायत्री पाटील, सागर गुरव, यशवंत कांबळे, गणपती चव्हाण, प्रकाश चव्हाण, सूरज शेळके यांच्यासह गावातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.